नमस्कार मित्रांनो, आज आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आपण राजूभाऊ महाकाळ यांच्या अद्रकीचा हा प्लॉट आहे.
हाँ, इधर इधर.
सिल्लोड तालुक्यातील वांगी खुर्द येथील हे प्रगतिशील शेतकरी आहे. तसेच या प्लॉटला चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रमाणे दर मिळालेला आहे. तसेच यातील टोळ डागी हा वीस रुपयांनी याची खरेदी झालेली आहे. आणि येथील व्यापारी आहे, खरेदी करणारे व्यापारी आहे जमील शेठ अंभाईकर. तसेच मित्रांनो, यातील जी ट्रीटमेंट आहे या पूर्ण प्लॉटला जी एस ॲग्रोची ट्रीटमेंट ही पूर्णतः झालेली आहे. एकदम सुपर क्वालिटीचा हा माल असून त्याला भाव देखील सुपर मिळालेला आहे आणि चार हजार दोनशे रुपयाने याची पूर्णतः खरेदी झालेली आहे. मित्रांनो, जी एस ॲग्रो ट्रीटमेंटद्वारे मस्तपैकी याची म मालाची गुणवत्ता देखील छान आहे आणि ॲव्हरेज देखील खूप छान निघत आहे. मित्रांनो, माहिती जर आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.